नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. मकर संक्रांती जवळ आली आणि त्याच निमित्ताने आज आपण तिळाचे लाडू करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवले, कढई तापली की आपण याच्यामध्ये सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घेऊया. इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतले, 150 ग्राम शेंगदाणे आहेत हे. हे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. याचा खूप जास्त रंग नाही बदलायचा आपल्याला, फक्त त्याचा कच्चेपणा गेला की त्याचे असे सालं निघू लागतात, मग आपल्याला ते काढायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजलेत, आपण एका ताटात काढून घेऊया. थंड झाले की सोलून त्याला मिक्सरमध्ये असं दरदरीत वाटून घ्यायचे. आता याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. अर्धा किलो सफेद तीळ घेतलेत, हे आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला आले की मग ते असे तडतडतात आणि उडू लागतात, म्हणजे कढईमधून बाहेर उडायला लागतात की समजून जायचं की तीळ भाजले गेले. चांगले आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, परतून व्यवस्थित असे तीळ चांगले भाजलेत. आता आपण याला परातीत काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. त्याच्यासाठी इथे 2 चमचा तूप घेतलंय. याच्यात आता आपल्याला 400 ग्राम गूळ घ्यायचा आहे. हा चिकीचा गूळ आहे, हा बारीक करूनच टाकायचा, किसून किंवा सुरीने असा कापून टाकायचा. हा पूर्णपणे आपल्याला विरघळू द्यायचा आहे. चांगलं ढवळत राहायचं म्हणजे खाली करपला जाणार नाही. व्यवस्थित पूर्ण मेल्ट होऊ द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं चांगला शिजू द्यायचा आहे त्याला, म्हणजे पाक तयार होतो. सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे सगळीकडून तो चांगला विरघळेल. आता पाक तयार झाला की नाही हे चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात थोडासा हा पाक टाकायचा आहे आणि बोटाने असं चेक करायचं आहे. असा हातामध्ये त्याचा गोळा झाला की समजून जायचं आपला पाक तयार आहे. आता या तयार झालेल्या पाकात आपल्याला तीळ घालायचे आहेत आणि जे आपण शेंगदाणे बारीक वाटून घेतलेले आहेत, बारीक म्हणजे दरदरीत वाटून घेतलेले आहेत, ते आपल्याला याच्यात घालायचे आहेत.
आणि याच्यात पाव चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. आणि मग हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे गूळ सगळीकडे चांगला असा लागला जाईल. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता हे लाडू आपल्याला वळायचे आहेत या मिश्रणाचे. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू वळायचे आहेत. थंड झाले की लाडू वळले जात नाहीत. हाताला थोडासा पाणी लावू शकतो आपण किंवा तुपाचं बोट लावायचं आणि हे लाडू आपल्याला पटकन वळून घ्यायचे आहेत थंड व्हायच्या आत. चांगलं दाबून प्रेस करून व्यवस्थित असे गोलाकार आकार द्यायचा आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. छान असे लाडू आपले वळून झालेले आहेत, तयार आहेत आपले मऊ खुसखुशीत तिळाचे लाडू. नक्की करून पहा या रेसिपीला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.